Balapur panchayat समितीची मासिक सभा पंचायत समिती सभागृहात आयोजित करण्यात आली होती, परंतु सभेपूर्वी पंचायत समिती सदस्या रुपाली काळे आणि गटविकास अधिकारी मिलिंद मोरे यांच्या दालनात वाद निर्माण झाला आणि बोलता बोलता हा वाद विकोपाला गेला. यावेळी गटविकास अधिकारी यांनी सभेला न जाता अकोला येथील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे धाव घेतली. तसेच बाळापूर पोलीस स्टेशनला परस्परांविरुद्ध तक्रारी देण्यात आल्या आहेत. Balapur पंचायत समिती या ठिकाणी मासिक सभेचे आयोजन दिनांक एकतीस मे रोजी करण्यात आले होते. ही सभा सुरू होण्यापूर्वीच वाडेगाव येथील पंचायत समिती सदस्या रुपाली काळे या गटविकास अधिकारी मिलिंद मोरे यांच्या दालनात गेल्या असता वाडेगाव येथील घरकुल संदर्भात गटविकास अधिकारी यांना विचारणा केली असता या संदर्भात वाद चिघळला आणि परस्परांना एकेरी शब्द वापरण्यापर्यंत पंचायत समिती सदस्या आणि गटविकास अधिकारी यांच्यामध्ये वाद विकोपाला गेला. या वादाबाबत पंचायत समिती सभापती आणि उपसभापती हे वाद मिटवण्यासाठी गेले असता त्यांच्यासोबत देखील गटविकास अधिकारी यांनी एकेरी शब्द वापरला असल्याची चर्चा पंचायत समितीमध्ये चालू होती. तसेच पंचायत समिती सदस्य आणि गटविकास अधिकारी मिलिंद मोरे हे मासिक सभेला न जाता जिल्हा परिषद मुख्याधिकारी बी वैष्णव यांच्याकडे धाव घेत घडलेला प्रकार त्यांना सांगितला आहे. तसेच याबाबत दोन्हीकडून बाळापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी परस्परांविरुद्ध तक्रारी दाखल करण्यात आल्या असून याबाबत बाळापूर पोलीस काय कारवाई करतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी यांनी गटविकास अधिकारी मिलिंद मोरे यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी याबाबत बोलण्यास नकार दिला आहे. तसेच पंचायत समिती मासिक सभेला अधिकारीच हजर नसल्यामुळे ही सभा रद्द करण्यात आली आहे.
दिनांक एकतीस मे रोजी बाळापूर येथे बी डी ओच्या कार्यालयात जाऊन आम्ही घरकुल वाडेगाव येथील घरकुलविषयी <clears throat> चर्चा केली असता बी डी ओंना विचारले की वाडेगाव येथील घरकुलची जिओ टॅगिंग चार महिने झाले का बंद आहे, अशी विचारणा केली असता बी डी ओने अत्यंत उद्धटपणे बेजबाबदार व्यक्तीप्रमाणे बेजबाबदार होऊन त्यांनी उत्तर दिले की मी तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही, मी तुम्हाला सांगू शकत नाही, तुम्ही कोण? मी लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांना विचारण्याकरिता गेले असता त्यांनी मला असे उत्तर दिले. मला जर ते असे उत्तर देतात तर सामान्य जनतेला काय उत्तर देत असतील, सामान्य जनतेचे काय हाल होत असतील? आपल्या मायबाप जनतेसाठीच आपण तिथे जातो लोकप्रतिनिधी म्हणून, पण आपल्यालाच उत्तर मिळत नाही तर आपल्या मायबाप जनतेला काय उत्तर मिळत असेल? तर या उद्धट बे बेजबाबदार बी डी ओ विरुद्ध मी अत्यंत कठोर कारवाईची मागणी करते आणि माझ्या मायबाप जनतेचा त्रास कमी व्हावा अशीच मी मागणी करते.
N T V news Marathi, Balapur, Akola.